आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत सोलापूरच्या माढा तालुक्यातील. माढा तालुक्यातील मुंगशी गावाला महापुराचा वेढा पडला आहे. हळूहळू पूर ओसरत आहे, तरी देखील अद्याप मुंगशी गावाला पाण्याचा वेढा कमी झालेला नाही. गावात अजून देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मुंगशी गावावर महापुराचे संकट अजूनही कायम आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गावाला पूरपरिस्थितीने वेढा दिला आहे. पावसाचा जोर कमी झाला असला तरी गावातील परिस्थिती अद्यापही गंभीरच आहे. मुंगशी गावात अजूनही मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून अनेक घरं आणि मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. गावाच्या अनेक भागांमध्ये वाहतूक ठप्प असून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहेत. आज पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्याने परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यात पुढील काही तासात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.